नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. तर मित्रांनो, सध्या पावसाळी वातावरणामुळे आपल्या कोबी पिकामध्ये करप्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो. त्या अवस्थेमध्ये आपल्याला फवारणी घेणं खूप गरजेचं असतं. त्यामध्ये लवकर येणारा करपा तसेच उशिरा येणारा करपा यासाठी आपल्याला फवारणी घेणं आवश्यक असते. तर मित्रांनो, आपल्याला फवारणी घ्यायची आहे किताजन. त्यामध्ये सिस्टमॅटिक फंगिसाईड असल्यामुळे आपल्याला लवकर येणार करपा याचे नियंत्रण करते. तर त्यामध्ये अजून Z78 घ्यायचं आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये झायनेब 75% WP फॉर्म्युलेशनचा घटक असतो. ही कॉन्टॅक्ट फंगिसाईड असल्यामुळे आपल्याला उशिरा येणार करप्यासाठी नियंत्रण करते. त्यामध्ये आपल्याला स्टेप्टोरिया स्टेप्टोमायसिन 24 ग्रॅम घ्यायचा आहे मित्रांनो, हे 4 पुड्या घ्यायच्या आहे. तर मित्रांनो, आपल्याला या फवारणीचा रिझल्ट दीर्घकाळ आणि खूप काळ या फवारणीचा रिझल्ट आपल्याला कोबी पिकावरती दिसून येणार आहे मित्रांनो. तर आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. किताजन हे 250 ml घ्यायचं आहे. त्यानंतर Z78 आपल्याला 400 ग्रॅम घ्यायचं आहे आणि स्टेप्टोच्या 4 पुड्या आपल्याला घ्यायच्या आहे 24 ग्राम. अशी ही फवारणी आपण 200 लिटर पाण्यासाठी करू शकता. त्यामध्ये आपल्याला सिलिकॉन बेस स्टिकर घेणं आवश्यक असतं. मित्रांनो, जर तुमच्या जमिनी पाण्याचं क्षारचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही pH balancer घेऊ शकता. त्यामुळे पाण्याचा pH maintain करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे फवारणीचा रिझल्ट आपल्याला जास्त प्रमाणात दिसून येतो मित्रांनो. धन्यवाद.